आषाढी एकादशी निमित्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास अशी उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण या पुऱ्या बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी टम्म या अशा पुऱ्या फुगलेल्या आणि खायलासुद्धा बिस्किटापेक्षाही खुसखुशीत लागतात. तर त्या बनवण्यासाठी आपल्याला इथे रताळी घ्यायची आहे. तर इथे आपण अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. तर ती वाफवून आपल्याला घ्यायची आहे. तर वाफवण्याची व्हिडिओ आणि ट्रिक ही आपण आधीच शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, तुम्ही ती अवश्य बघा. आता ही आपण वाफवून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण मोदक स्टीम करतो त्याप्रमाणे आपण ही वाफवून घेतलेली आहे. छान उकडलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे जो काट्याचा चम्मच असतो त्याच्या सहाय्याने आपल्याला ही स्मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे मिल्क पावडर ॲड करायची आहे. एक चमचा किंवा थोडंसं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बगर असते त्याचं पीठ घातलेलं आहे. तर तुम्ही ती मिक्सरला बारीक करूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही यामध्ये साबुदाण्याचं पीठसुद्धा घालू शकता. गोडपणासाठी आपण यामध्ये साखरेचा पाक घालत आहोत. तर हे गुलाबजामुन आपण बनवले होते त्याचा पाक उरला होता. तुम्ही गुलाबजामुनची रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा. त्यानंतर आपण पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि पोळी आपण इथे लाटून घेतलेली आहे. त्यानंतर कोणतंही असं गोल आकाराचं झाकण तुम्ही घेऊ शकता किंवा ग्लाससुद्धा घेऊ शकता. त्याने एकसारख्या आकारामध्ये आपल्याला अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचा पार्ट काढून इथे आपल्या पुऱ्या तयार आहेत. गरम गरम तेलामध्ये लो फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या एक एक करून सोडून द्यायच्या आहे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता तेलात टाकताच या अगदी टम्म फुगत आहेत. कढईमध्ये जितक्या बसतील तितक्या आपल्याला एका वेळी या पुऱ्या सोडून द्यायच्या आहेत आणि तेलात टाकताच तुम्ही बघू शकता या अगदी छान अशा पाणीपुरीसारख्या फुगलेल्या आहेत. खायलासुद्धा खूप भारी लागतात. तर उपवासाला तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, जर तुम्ही याआधी कधी ट्राय केली नसेल तर. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. छान असा क्रिस्पी होईपर्यंत आपण या तळून घेणार आहोत आणि तळून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरवरती या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता दिसायलासुद्धा खूप छान आहेत आणि खायला तर त्यापेक्षाही भारी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला या पुऱ्या कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.